नमस्कार, आज आपण आहे सातारा जिल्ह्यातील लिंब या गावी, जी बारामोट्याची विहीर आहे या ठिकाणी. आज आपण येथे बारामोट्याची विहीर पाहण्यासाठी आलो आहोत आणि या विहिरीचा आज आपण थोडक्यात इतिहास आपण तुम्हाला सांगणार आहोत. आपल्यासोबत इथं या मावशी आहेत. या मावशींच्याकडनं, ज्या इथं स्थानिक आहेत रहिवासी, यांच्याकडनं सुद्धा आपण काही या विहिरीच्या इतिहासाबद्दलची माहिती घेतलेली आहे आणि आपण याबद्दलची या आज तुम्हाला या विहिरीची सविस्तर थोडक्यात अशी माहिती सांगणार आहोत. साताऱ्यापासून साधारणतः 14 ते 15 किलोमीटर अंतरावरच ही विहीर आहे. नागेवाडी जो फाटा आहे त्या फाट्यातून आपण आत आला तर तुम्हाला दिशादर्शक आणि बोर्ड इथं दिसतील, तुम्ही या विहिरीपर्यंत सहज पोहोचू शकता. या विहिरीची जी रचना आहे ही साधारणतः याचं बांधकाम 1700च्या काळामध्ये झाल्याचं आपल्याला यामध्ये माहिती मिळते. छत्रपती shahumaharaj जे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू होते आणि छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र होते, यांच्या काळातील या विहिरीचं हे बांधकाम असल्याचे इथली स्थानिक लोक आणि काही जाणकार आणि काही नोंदी या ठिकाणी आढळतात. यामध्ये असं पण म्हटलं जातं की छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी विरूबाई भोसले यांनीच ही विहीर बांधली आहे. आता ही विहीर कशा पद्धतीनं बांधली आहे आणि याची रचना कशी आहे ते आपण पाहूया. या विहिरीच्या आसपास त्या काही जवळपास 300 झाडांची आमराई होती आणि त्या आमराईला पाणी पुरवठा व्हावा, इथल्या जे रहिवासी होते त्यांना पाणी पुरवठा व्हावा, शेतीसाठी पाणी पुरवठा व्हावा आणि ह्या मुख्य हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच ह्या विहिरीची रचना ही केली गेली होती. त्याचबरोबर ह्या गावामध्ये ह्या विहिरीच्या बाबतीत अशी एक प्रथा होती की गावामध्ये जेवढी काय घरं होती, कुटुंब होती, त्या प्रत्येक कुटुंबाला एक दिवस त्यांच्यासाठी दिला जायचा, निवडला जायचा आणि त्या दिवशी त्या कुटुंबातील लोकांनी या विहिरीतून पाणी उपसा करून जी आजूबाजूला आमराई असेल किंवा इथला रहिवासी बाग असेल किंवा शेती असेल याच्यासाठी त्यांनी एक दिवस इथनं पाणी उपसा करून सेवा पुरवणे असं एक इथं परंपरा होती. त्यानुसार गावातील प्रत्येक कुटुंबाला एक ना एक दिवस दिला जायचा आणि ज्या कुटुंबाला तो दिवस दिला जायचा त्या दिवशी ते कुटुंब या विहिरीतून पाणी उपसा करायचं आणि गावाची सेवा करत असत. मी आत्ता ज्या ठिकाणी इथं उभा आहे, आपण पाहू शकताय माझ्या मागं जो जिना आहे हा या विहिरीमध्ये खाली येण्यासाठीचा एंट्रन्स आहे आणि या जिना उतरून खाली आल्यानंतर जो हा सगळा स्पेस आहे यामध्येच छावा या सिनेमातील एक दृश्य जे संभाजी महाराजांच्यावर साकारण्यात आलं होतं की संभाजी महाराज इथं बसलेले आहेत आणि समोर महादेवाची पिंड आहे आणि ती महादेवाची पिंडीची पूजा करत आहेत. तर तो जो काय सीन होता किंवा ते जे काय दृश्य होतं ते ह्या विहिरीचाच एक भाग आहे. ह्या विहिरीमधला जो हा स्पेस आहे आणि हा भाग आहे हा तोच हुबेहूब त्या पिक्चरमध्ये साकारण्यात आला होता. या विहिरीला बारामोट्याची विहीर असं का म्हणतात, तर त्या काळी ह्या विहिरीतलं पाणी काढण्यासाठी 12 मोठे वापरले जायचे, म्हणजे ज्याला आपण वॉटर लिफ्टिंग डिव्हाइस म्हणतो, अशा त्या पद्धतीची इथं यंत्रणा जी होती ती 12 मोठेद्वारे पाणी इथलं काढलं जायचं. पण काही नोंदीनुसार विहिरीत प्रत्यक्षात 15 मोठे आहेत, पण वापरात 12च मोठे होते. त्यामुळं ही विहीर बारामोट्याची विहीर या नावारूपाने ओळखली जाऊ लागली. या बारा मोठे विहिरीची खोली अंदाजे 100 ते 110 फूट आहे आणि रुंदी 50 फूट आहे. 12 महिने अखंड पाण्याचा इथं साठा असतो, हे या विहिरीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. गेल्या 300 वर्षात कितीही मोठे दुष्काळ झाले तरी आज तागायत या विहिरीचं कधीच पाणी आटलेलं नाही. हे या विहिरीचं मूळ आणि महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणावं लागेल. या विहिरीला चारी बाजूनी मजबूत अशी तटबंदी आहे आणि माझ्या मागं जे आता तुम्ही एक रचना बघत आहात या विहिरीच्याच एका भागाची, तर इथे शाहुमहाराज गुप्त बैठका करत असत किंवा पेशव्यांच्या बरोबर अनेक त्यांच्या गुप्त बैठकी, सल्लामसलती या ठिकाणी बसून ते करत असत. आता असं इथल्या लोकांचं, स्थानिक लोकांचं सांगणं आहे. काही ठिकाणी लिखित स्वरूपात आपल्याला ती माहिती मिळते. आणि तसं पाहायला गेलं तर ह्या विहिरीच्या खाली आता पाणी वर आलेलं आहे, पण आपण तिथं पाहू शकतो की पाण्याच्या खाली सुद्धा एक आपल्याला देवळीसारखा आकार दिसतोय आणि तिथून एक जिना आहे आत जायला. कदाचित ती सुद्धा गुप्त बैठक घेण्यासाठी किंवा सल्लामसलत करण्याची तिथे एक खोली असावी असं आपण म्हणू शकतोय. आता पाणी वर असल्यामुळे आपण खाली तिथं जाऊ शकत नाही, पण इथल्या स्थानिक लोकांच्या माहितीनुसार आपल्याला ही माहिती उपलब्ध झालेली आहे. शाहू महाराजांच्या काळात बांधली गेलेली ही विहीर खरंच एक जलव्यवस्थापन आणि स्थापत्य कलेचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणावं लागेल. या शिवकालीन विहिरीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक नक्की करा.